लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता कलाला नैनाने कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केल्याचं कळतं आणि ती सांगत असते, हे बघ ताई, जरी एक महिन्याची ही कॉम्पिटिशन असली ना तरी पुढची कॉम्पिटिशन चार महिन्याने आहे, तोपर्यंत तुझं पोट दिसायला लागेल आणि त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये तू भाग घेऊ शकत नाहीस. त्यावरती तिला आता मोठा आवाज काढत नैना म्हणते, हे बघ, तुला हे कॉम्पिटिशन अँड ऑल काही कळणार नाही आहे, या सगळ्यामध्ये तू काकूबाई आहेस, या सगळ्यात तुला अजिबात लक्ष घालायची काहीच गरज नाही आहे. मी न मी न चांदेकरांचं नाव रोशन करणार आहे. आत्तापर्यंत हिस्ट्रीमध्ये चांदेकरांच्या इथून कुणी मिसेस कोल्हापूर हा ताज मिळवला नसेल, पण तो ताज मी मिळवणार आहे, असं म्हणत नैना आता उगाचच नाटक करत मी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार असं सांगत असताना कला म्हणते, मला वाटतंय नैनाताई तू प्रेग्नेंट आहेस या गोष्टीचा तुला विसर पडलेला दिसतोय, पण हा विसर बाकी सगळ्यांना नाही बरं का पडलाय, त्यामुळे या सगळ्याचा विचार करताना फॉर्म भरताना तू विचार कर. आणि मग मात्र कला ठरवते, नाही काहीतरी हिची गडबड आहे, मला असं वाटतंय ही या सगळ्यामध्ये खूप मोठा फसवणूक करते, मला एकदा डॉक्टरांकडे जाऊन आलंच पाहिजे, ज्या डॉक्टरांकडे हिची ट्रीटमेंट आहे. आता हिची ट्रीटमेंट तर असते सौरभ डॉक्टरकडे, हा तोच सौरभ असतो ज्याला हिने मी आता ह्याला सोडून येईन, तुझ्यासोबत लग्न करेन असं सांगितलेलं असतं. त्यामुळे आता नैनाची फुलखुल होणार असते, पण तरीसुद्धा नैनाने हट्टाने चांदेकरांच्या इथून चांदेकरांची सून भाग घेणार असा फॉर्म भरल्यामुळे आता मात्र इकडे खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट येणार असतो. आता मात्र कला तिला समजवण्याचं काम करते, पण त्याच वेळेला जेव्हा इकडे रोहिणी या कॉम्पिटिशनच्या बद्दल समजतं ती राहुलला म्हणते, काय रे, हीच चांगली संधी आहे, तू न तिच्याकडून सत्य काढून घे, मला वाटते आपल्याबद्दल आपल्याकडे काहीतरी फसवणूक होत आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठ्या फसवणुकीला सामोरं जावं लागतंय, त्यामुळे जे काही सत्य आहे ते तिच्याकडून काढून घे, विचारून तर घे नक्की काय आहे, कॉम्पिटिशनमध्ये भाग ती कोणत्या जोरावर घेते. मग मात्र तिला राहुल म्हणतो, काय गं नैना, मी तर तो फॉर्म बघितला, तू काय मिसेस कोल्हापूर या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेस? नैना म्हणते, घेऊ का मी भाग? यावर ते राहुल म्हणतो, ठीक आहे, पण तुझ्या प्रेग्नन्सीचं काय? तोपर्यंत चार महिन्यापर्यंत हे पोट सहा महिन्याचं होईल आणि मग काय करशील? नैना थोडीशी गडबडते आणि सांगते, खरंच माझ्या लक्षातच नाही रे हे आलं, म्हणजे आता काय करायचं, मी तर पार्टिसिपेट तर केलेलं आहे असं म्हणत नैना आता मुद्दाम म्हणते, एक काम करूया का, म्हणजे एक महिन्यापर्यंत याचा न पहिला राऊंड आहे, त्या राऊंडला मी पार्टिसिपेट करते, त्यानंतर मी क्विट करेन. यावरती राहुल म्हणतो, तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये चांदेकरांची सून म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये फसवणूक करते, प्रेग्नेंट आहे माहिती आहे तरी भाग घेते, चांदेकरांच्या इभ्रतीचा प्रश्न आहे हा, तुला कळतंय का की तू किती मोठी चूक करते आहेस ते? यावरती नैनाकडे आता पर्यायच नसतो, जर हट्टाने कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला तरी पण आपण तोंडावरती पडणार आणि कॉम्पिटिशनमधून आपण फॉर्म आता काढून घेतला तरी पण आपण तोंडावरती पडणार. आता काय करायचं हा मोठा प्रश्नच पडतो आणि त्याच वेळेला आबांपर्यंत ही न्यूज जाऊन पोहोचते.
तोपर्यंत अद्वैत आणि कला हे दोघंजण रूममध्ये असताना कला आपलं सामान काढत असताना तिची डायरी खाली पडते. डायरी खाली पडल्यावरती अद्वैत आता ती डायरी उचलायला जातो. कला ती डायरी हिसकावून घेते. अद्वैत विचार करतो, काय आहे असं ह्या डायरीमध्ये की या डायरीमधून तिला मला काही दाखवायचं नाही आहे. आता ह्या डायरीमध्ये असतात त्या स्वामीनाथन यांच्या डिझाईन. स्वामीनाथनच्या डिझाईन कलाला अद्वैतला दाखवायच्याच नसतात, त्यामुळे कलाने ते हिसकावून घेतलेली असते. मग मात्र अद्वैत हट्टाला पेटतो, आता मला ते बघायचंच आहे. मग कला त्या लपवून ठेवते. त्यावरती अद्वैत विचार करतो, काहीही झालं ना तरी हा मी तिच्या हातामधला जो डायरी होती ना ती पाहणार, नक्की हिला माझ्यापासून काय लपवाछपवी करायची होती हे सत्य मला कळालंच पाहिजे. जोपर्यंत हे सत्य मला कळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असं म्हणत अद्वैत आता स्वतःशी चिडचिड करत असतो आणि तो नक्की ही काय लपवती आहे हे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असतो. पण त्यावेळेला कला ती डायरी लपवण्यामध्ये यशस्वी होते. त्यानंतर अद्वैत विचार करतो, ही जेव्हा रूममध्ये नसेल ना तेव्हा मी नक्कीच ही डायरी लपवणार, असा विचार करत असताना आता अद्वैतला त्या कॉम्पिटिशनच्या इकडून कॉल येतो, कारण त्याच्यामध्ये चांदेकरांचा लँडलाईन नंबर दिलेला असतो. अद्वैतला तो लँडलाईन नंबरवरून कॉल करून अद्वैतच्या मोबाईलवरती कॉल केल्यावरती अद्वैत म्हणतो, काय बोलायचं तुम्हाला? यावरती अद्वैतला सांगितलं जातं की तुमच्या इथून ना तुमच्या मिसेसने आमच्या इथे मिसेस कोल्हापूर या फॉर्म भरलेला आहे आणि तो फॉर्म भरल्यामुळे आता आम्हाला तुमच्याकडे येऊन थोडंसं मला आम्हाला शूटिंग करायला लागेल. अद्वैत म्हणतो, काय माझ्या मिसेसने मिसेस कोल्हापूर फॉर्म भरलाय? नाही नाही, हे तर शक्यच नाही आहे, ती कसा असा फॉर्म भरू शकते? यावरती मग मात्र ते ऑर्गनायझर सांगतात, हो आमच्याकडे तसा फॉर्म आलेला आहे, आमच्याकडे तो फॉर्म आलेला आहे की तुमच्या चांदेकर मेन्शनचाच पत्ता आहे या सगळ्यामध्ये आणि तुमचीच मिसेसने हे भरलं आहे. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, काहीतरी गडबड झालेली आहे, मी न मी माझ्या मिसेससोबत बोलतो आणि तुम्हाला कॉल करतो. अद्वैतला माहिती असतं की ही काही त्या मिसेस कोल्हापूर वगैरे कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार नाही, असं म्हणत अद्वैत आता कलाला बोलवतो. तोपर्यंत इकडे आता दिनकर सांगत असतो, हे बघ संगे, आपल्याला तर समजलेलं आहे, म्हणजे कलाला समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आपलं कर्जबाजारी आहोत, पोरगीने असं काही करायला नको, आपलं कर्ज फेडण्यासाठी उगाच स्वतःच्या अंगावरती काही ओढवून घ्यायला नको. त्यावरती संगीता म्हणते, नाही हो, मला पण तीच काळजी वाटते, म्हणूनच तिला आपण सांगत नव्हतो ना की आपलं कर्ज फेडण्यासाठी हिने काहीतरी वेगळं पाऊल उचलायला नको, जेणेकरून हिच्या संसाराची माती व्हायला नको. दोघांना चिंता वाटत असते, पण देवी आईने आता नाही कलावती उपकार करत तिला एक मोठी संधीच दिलेली असते. तोपर्यंत अद्वैत कलाला म्हणतो, तू हेच लपवत होतीस ना माझ्यापासून की तू त्या मिसेस कोल्हापूर या स्पर्धेचा फॉर्म भरलायस म्हणून मला कळलं. ती डायरी तू लपवत होतीस कारण त्याच्यामध्ये काहीतरी फॉर्म वगैरे असेल म्हणून ती ती डायरी लपवत होतीस. यावरती कला म्हणते, एखाद्याने चुकीचा विचार करावा पण तो किती, त्याला काही लिमिट, अरे जरा तरी नॉर्मल विचार कर. मी का बरं ती मिसेस कोल्हापूर फॉर्म भरेन? तुला वाटतंय का की मी ह्या मिसेस कोल्हापूर वगैरे या स्पर्धेमध्ये इंटरेस्टेड आहे? अद्वैत म्हणतो, मला तिकडून कॉल आला होता, मला कॉल आला होता की तुमच्या मिसेसने फॉर्म भरलेला आहे. त्यावरती मग मात्र कला म्हणते, अरे जरा तरी विचार कर, या सगळ्यामध्ये मी असं काही करेन? मी खरंच काही केलेलं नाही आहे. या सगळ्यात भाग घेणारी मी नसून ती आहे क नैनाताई. आता मात्र अद्वैतला डबल धक्का बसतो आणि तो म्हणतो, काय नैना? अगं पण ती तर प्रेग्नेंट आहे ना. कला म्हणते, हो मला पण तेच काही कळत नाही आहे की तिने हा फॉर्म भरला कसा. अद्वैत म्हणतो, तुला कळतंय का या सगळ्यामध्ये तिने आता फॉर्म मागे नाही घेऊ शकत, कारण हा चांदेकरांच्या इथून सुनेने फॉर्म भरलाय, हा खूप मोठा आता इश्यू झालेला आहे आणि त्यांना ना आपल्या घरात शूटिंगला यायचं आहे, कोणत्याही वेळेला ते शूटिंगला येऊ शकतात, कारण ही कॉम्पिटिशनमध्ये चांदेकरांची सुनेने पार्टिसिपेट करणं हे त्यांच्यासाठी खूप मोठं मानाचं झालेलं आहे. त्यामुळे मला आता वाटते आता ह्याच्यातून माघार घेणं नाही. यावरती आता काय करायचं? अद्वैत चिडतो, ह्या तुझ्या मूर्ख बहिणीला अक्कल नाही का? फॉर्म भरताना तिला कळालं नाही का की आपण हा फॉर्म कसा भरायचा ते? नैना म्हणते, मी काय करू आता या सगळ्यामध्ये, मला नाही माहिती काय करायचं आहे ते. तिने फॉर्म भरलाय, मी तिला समजवलं पण तिला काही ऐकायचंच नाही आहे. अद्वैत म्हणतो, मग आत्ता काय करायचं आहे? आपल्याला आबांसोबत बोलायला पाहिजे. मग आता घरातले सगळेजण बसले असताना शूटिंगसाठी माणसं येणार असतात आणि ही गोष्ट आता अद्वैत आबांना सांगतो. तो सांगतो की आपल्या घरातून मिसेस कोल्हापूर स्पर्धेसाठी फॉर्म भरला गेलेला आहे आणि हा फॉर्म भरल्यामुळे ती लोकं आपल्याकडे येणार आहेत शूटिंगसाठी आणि आपल्याकडे शूटिंगसाठी आल्यावरती मग मात्र आपल्याला याच्यामध्ये काहीच करता येणार नाही आहे, कारण चांदेकरांच्या इथून फॉर्म भरला गेला आहे, आता तो फॉर्म कसा मागे घ्यायचा? यावरती सरोज म्हणते, पण फॉर्म भरताना या मूर्ख नैनाने आपल्याला विचारायला नको होतं ही प्रेग्नंट आहे याचा हिला विसर तरी कसा पडतो? रजनी म्हणते, मला असं वाटतंय पण आपण आता हा फॉर्म मागे घेण्यापेक्षा, यावरती आबा म्हणतात आहे याच्यावरती माझ्याकडे सोल्युशन आहे. आबा म्हणतात, हे बघा या सगळ्यामध्ये फॉर्म मागे घेतला जाणार नाही, फक्त नाव बदललं जाईल, नैनाच्या ऐवजी आपण कलाला कॉम्पिटिशनमध्ये उतरवूया असं म्हणत आबांनी खूप मोठा इशारा दिल्यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, कोण? कला? कला कॉम्पिटिशनमध्ये उतरणार? अद्वैत म्हणतो, आबा पण ती या सगळ्यासाठी नाही तयार होणार. आबा म्हणतात, ते तयार करण्याचं काम माझ्याकडे लागलं असं म्हणत आबा म्हणतात, हे बघ कला, आता फॉर्म तर भरलाय आणि चूक तर तुझ्या बहिणीनेच केलेली आहे, तुझ्या बहिणीची चूक आता तुलाच निस्तरायला लागणार आहे. यावरती अद्वैत हसायला लागतो. कलाला खूप राग येतो, म्हणजे यात सुद्धा याला हसायला झालंय काय? आणि ती अद्वैतकडे पाहते. अद्वैत म्हणतो, हो आबा आता हिलाच पार्टिसिपेट करायला पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र कला अद्वैतकडे पाहतच बसते आणि या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैतला धमाल वाटत असते की इकडे नैनाचं सोडून कलाला पार्टिसिपेट करावं लागणार आहे आणि तो आता पाहतच बसतो. या सगळ्यामध्ये आबा सांगतात, हे बघ, हीच गोष्ट करायला लागणार आहे आपल्याला, कारण आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही आहे. हे कॅन्सल करणं हा पर्याय होऊच शकत नाही आहे, त्यामुळे हे कॅन्सल होणार नाही. या सगळ्यामध्ये कला भाग घेणार. आबांनी या गोष्टीवरती शिक्कामोर्तब केल्यावरती आता मात्र सरोज किंवा बाकी कोणाला काही बोलताच येत नसतं. आता आबांनी तर शिक्कामोर्तब केलं आहे, आबांनी शिक्कामोर्तब केल्यावरती कला त्यांचं ऐकणार का? आणि यामध्ये नैनाच्या ऐवजी कला पार्टिसिपेट करून आपल्याला कलाची मिसेस कोल्हापूर ही स्पर्धा जिंकताना पाहायला मिळणार आणि त्यामुळे मालिका पाहायला एक वेगळाच इंटरेस्ट येणार.